तुम्ही पाहत आहात हिंद भारत डिजिटल. धार्मिक असो किंवा सांस्कृतिक, सर्व काही एकाच ठिकाणी. धार्मिक गाणी, जंगलातील प्राणी, किल्ले आणि संगीत, तसंच या चॅनेलवर सांस्कृतिक मंदिरं, गड किल्ले आणि लोकांच्या संघर्षावर आधारित कथा, ज्या प्रेरणा देऊ शकतात. पर्यटन स्थळं, आरोग्याशी संबंधित आयुर्वेदिक औषधी वनस्पतींची माहिती, आरोग्य, योग, पशुसंवर्धन इत्यादी हवामानाची माहिती फक्त आणि फक्त हिंद भारत डिजिटलवर.
निवेदन आम्ही आज जे हिंदू देवी देवतावर पूर्ण भारतामध्ये होत असल्या गोड जे दगडफेक झालेली आहे, त्याच्यावर आम्ही 23 तारखेला पण एक निवेदन दिलं होतं. 26 तारखेला आम्ही त्याचा निषेधसाठी एक कार्यक्रम केला होता आणि मग पुन्हा आता आर्वीला तोच पुन्हा तेच दगडफेक, आमच्या देवी देवतांची विडंबना, गणपतीवर दगडफेक झाली, त्या तीन तिघ जण जखमी पण झाले. आता आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही एक नम्रपणे निवेदन देतो की बा कितपर्यंत आम्ही सहन करायचं आणि कुठपर्यंत शांत राहायचं. जोपर्यंत आमची क्षमता आम्ही शांततेने देऊ, पण जर का असं झालं तर आम्हाला समोर यावं लागणार आणि काहीतरी आम्हाला करावं लागणार. पण आम्ही निवेदन मार्फत देऊन आलो, कारण की आम्ही शांतिप्रिय आहोत. शांतिप्रियतेनेच आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांना. SP साहेबांना बी मागे दिलं होतं आणि आज राज्यपालांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. पण आम्ही किती वेळ शांततेत ते घ्यावं आणि काय म्हणजे कितीपर्यंत किती शांतता ठेवावी आम्ही आमच्या देवी देवतांच्या विडंबनेवर? आमच्या पण आस्थेला कुठेतरी धक्का बसतोय, त्याची काळजी आम्ही तर घेतोच. आम्ही दुसऱ्याच्या कोणत्याच प्रोग्राममध्ये काही करत नाही, कोणत्या धर्मावर आम्ही बोलत नाही, तर आमच्या धर्मावर का? हा पण एक प्रश्न आहे मोठा. तर तो पण आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे ठेवलेला आहे आणि बघू आता काय होते ते.
नवरात्र दुर्गापूजा उत्सव चालू झालेला आहे. त्यापैकी चार मंडळांनी हा एक उपक्रम चालू केलेला आहे. यामध्ये जुने किंवा नवीन वृक्ष लोकांना या मंडळाकडे आणून द्यायचे आहे आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण बघत असाल की तापमान किती वाढलेलं आहे, त्यानंतर ओझोन लेअर कमी होतो आहे आणि तिथे कुठेतरी नुकसान होत आहे, जंगल काटली जात आहे.
युवा हिंदू समितीतर्फे जे निवेदन आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना सादर करण्यात आलंय, त्यामागचा उद्देश मूळ हा आहे की गेल्या बऱ्याच दिवसांमध्ये हिंदू देवी देवतांची जी विडंबना होत आहे, त्यावर हिंदू युवा समितीतर्फे एक निषेध सुद्धा गेल्या 26 तारखेला नोंदवण्यात आला होता. त्याची जाहीर सभा आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात घेण्यात आली. त्यानंतर शहरात नवरात्रीचा उत्सव हा मोठ्या प्रकारे साजरा केला जातो. त्यामध्ये महिलांवर परत किंवा नवरात्रीवर पुन्हा या अशा प्रकारचा गालबोट होऊ नये, यात सुद्धा निवेदन आम्ही गेल्या 1 तारखेला सादर केलं.
मात्र सायंकाळी 1 तारखेच्या आज आपला मस्करा गणपती जो असतो विसर्जनाच्या वेळेस काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी ज्या प्रकारे गणेश विसर्जनावर दगडफेक करून पुन्हा हे निंदनीय कृत्य करण्यात आलंय, त्याचा निषेध म्हणून आणि याच्यावर कठोर ते कठोर कारवाई व्हावी ही मागणी घेऊन आर्वीमध्ये झालेल्या या घटनेचा आम्ही निषेध इथे करतोय. आणि ही मागणी ज्यांनी पण जी पण जिहादी वृत्तीच्या लोकांनी जे कृत्य केलंय त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. सोबतच आज वर्धेमध्ये राज्यपाल साहेब सुद्धा, आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल सुद्धा वर्धेत उपस्थित होते, तर त्यांना सुद्धा आम्ही हे जे पत्र आहे, निवेदन जे आहे सादर केलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन कठोर कायदे निर्मिती सुद्धा जी आहे ती व्हायला हवी, ही मागणी घेऊन आम्ही जे आहे जिल्हाधिकारी कार्यालयात जे आहे थेट निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. जय.